राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील अनिकेत कांबळे या तरुणाचा खून केल्याप्रकरणी दोघांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मारुती कांबळे राहणार निगवे, तालुका करवीर आणि विजय कांबळे राहणार माजगाव अशी अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत. संशयित आरोपी विजय कांबळे याच्या भावजयसोबत अनिकेतचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. दोघा संशयित आरोपींनी मंगळवारी रात्री अनिकेतला पार्टी देण्याच्या बहाण्याने बोलावून घेतले. तेथेच शेतात अनिकेतचा डोक्यात लोखंडी रॉड घालून खून केला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास राधानगरी पोलीस करीत आहेत. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.